जिल्हा मूकबधीर असोसिएशनतर्फे येवल्यात जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धांचे आयोजन. रविवार दिनांक सात जानेवारी रोजी नाशिक जिल्हा मूकबधीर असोसिएशनतर्फे येवल्यात पाचव्या जिल्हा मूकबधीर क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेचे उद्घाटन गोशाळा मैदान या ठिकाणी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, कुणाल दराडे फाउंडेशनचे संस्थापक तथा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुणाल दराडे, समता प्रतिष्ठानचे अध्यक्ष अर्जुन कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत या क्रिकेट स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी बाळासाहेब लोखंडे व कुणाल दराडे यांनी मूकबधीर मुलांसोबत क्रिकेट खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला. तसेच भावी काळात मूकबधीर मुलांच्या पुढील कार्यांसाठी योग्य ती मदत करण्याचे आश्वासन देखील दिले. मायबोली मूकबधीर शाळेचे मुख्याध्यापक बाबासाहेब कोकाटे, रामनाथ पाटील, सलील पाटील, सुखदेव आहेर, हेमंत पाटील, संतोष कोकाटे, नितीन कदम, जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष जयसिंग काळे, तालुकाध्यक्ष राहुल बोराडे हे उपस्थित होते. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
पाचवे चषक क्रिकेटचं या स्पर्धेचं उद्घाटन गोशाळा मैदानावरती आज झालेलं आहे. या कार्यक्रमाला मायबोली कर्णबधीर शाळेचे सर्वेसर्वा अर्जुनचे कोकाटे साहेब आज उपस्थित आहेत आणि ह्या तालुक्यातील मूकबधीर, कर्णबधीर आणि जिल्ह्यातून या ठिकाणी सर्व क्रिकेटपटू ह्या दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी क्रिकेटचा मोठा का चषक घेत असतात. ह्या वर्षाचं हे पाचवं चषक आहे आणि या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब हे मला वाटतं जवळजवळ नगरसेवक झाल्यापासून ह्या मूकबधीर, कर्णबधीर वरळी येथे ह्या शाळेला आपल्या स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी स्वतः तिथं जाऊन मुलामुलींना, विद्यार्थ्यांना सर्वांना कप त्या ठिकाणी कपडे असतील, नाश्त्याचं साहित्य असेल, त्या ठिकाणी शाळेचं वह्या पेन्सिल साहित्य असेल, हे स्वतः आवर्जून त्या ठिकाणी जाऊन देत असायचे. आणि त्या तोच पायंडा या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांनी येवला तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेस मूकबधीर, कर्णबधीर अपंगांचे जे कार्यक्रम असतात त्याला नेहमीच साथ देत असतात. त्यांनी जे जे कामं सांगतात ती ताबडतोब त्या ठिकाणी मार्गी लावली जातात आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून. साहेबांच्या वतीने या सर्व कर्णबधीर, मू मूकबधीर क्रिकेटरांना साहेबांच्या वतीने शुभेच्छा.
क्रिकेट मुकबधीर क्रिकेट असोसिएशनच्या वतीने ह्या ज्या क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या आहेत त्याला सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री खूप मोठा मतदारसंघ असूनही इतक्या छोट्या घटकाकडे देखील त्यांचं लक्ष असतं, त्याबद्दल खूप आनंद व्यक्त करतो. त्यांनी अतिशय भरीव मदत, आर्थिक मदत या असोसिएशनला केलेली आहे. त्यातून या मुलांनी बऱ्याच वस्तू खरेदी केल्या आहे आणि त्याच्यामुळे आज ह्या स्पर्धा या ठिकाणी पार पडतात. जिल्ह्याच्या स्पर्धा आमच्या शाळेचा माजी विद्यार्थी, कर्णबधीर विद्यार्थी राहुल बोराडे याच्या संघटन कौशल्यामुळे या ठिकाणी पार पडत आहेत. ही गोष्ट खरोखर फार मोठी आहे. या मुलांनी आपलं मन, मनगट आणि मेंदू जास्त भक्कम होईल याच्यासाठी प्रयत्न करण्याची गरज असते आणि खेळामधून या गोष्टी होत असतात. पुन्हा एकदा या क्रिकेट क्रिकेटच्या स्पर्धांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.